ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. नियतीचा घाला, वेळेआधीच अजितदादा सोडून गेले. संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुळ झाला. अगदी विरोधी पक्षापासून ते जवळच्यांपर्यंत एकच मत, असा नेता पुन्हा होणे नाही. आणि याच नेत्याला का नको झाले होते जीवन? अगदी जवळच्या मित्राजवळ फक्त पाच दिवस अगोदर अजितदादा म्हटले होते, मला आता नको वाटतंय, आता बस झालंय. अजित पवार असं का म्हणाले होते? जवळच्या मित्रानं सांगितली ही आठवण. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. कणखर बाणा, कडक शिस्त आणि कामाची अवाढव्य ओळख असलेले दादा अशी महाराष्ट्राला अजित पवारांची ओळख आहे. मात्र बारामतीच्या त्या भीषण अपघाताच्या पाच दिवस आधी दादांच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. मला आता या सगळ्याचा कंटाळा आला, आता बस वाटते, अशा भावना त्यांनी आपले अत्यंत जवळचे स्नेही आणि विद्याप्रतिष्ठानचे किरण गुजर यांच्याकडे व्यक्त केल्या होत्या भावना. दादांच्या निधनानंतर गुजर यांनी व्यक्त केलेली ही आठवण सर्वांचेच डोळे भरतीये. किरण गुजर यांनी एका वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं, किरण गुजर म्हणजे अजितदादांचे अत्यंत जवळचे मित्र. त्यांच्या जवळच ते मनातल्या सगळ्या भावना बोलून दाखवायचे. आणि किरण पाचच दिवसापूर्वी अजितदादांनी सांगितलं होतं, किरण मला या सगळ्याचा आता खूप कंटाळा आलाय, आता बास वाटतंय. राजकारणाच्या पटलावरचा हुकुमी एक्का, अत्यंत हुशार, वेळेचं भान असलेला नेता अजितदादा यांच्या मनात नेमकं काय सलत होतं? अजितदादा असं का म्हणाले? अर्धा दिवस अजितदादा किरण गुजर यांच्या सोबत होते, फिरले, जेवले, मनातल्या भावना व्यक्त केला. हीच शेवटची किरण गुजर आणि दादांची भेट होती आणि दादांनी आपल्या अत्यंत जवळच्या मित्राला मनातल्या वेदना बोलून दाखवल्या होत्या. एकूणच किरण गुजर हे सत्तेच्या राजकारणाच्या या बाजारात नेमकं अजितदादांना काय सलत होतं? सत्तेत असताना देखील अजितदादा का नाराज होते? असे एक नाही अनेक प्रश्न आता अनुत्तरित राहिले. लोकसभा निवडणुकीतील पराभव आणि त्यानंतर बारामतीमध्ये झालेली टीका अजित पवारांच्या मनाला कुठंतरी खोलवर लागली. किरण गुजर यांच्या मते दादा अत्यंत हळव्या मनाचे होते. ते विचारायचे, मी रात्रंदिवस मर मर काम करतोय तरी माझ्या वाट्याला कालबोट का लागतंय? बारामतीत लोक माझ्यावर टीका का करतात? मी कोणाचं काय वाईट केलंय? विधानसभा निवडणुकीतही ते उभे राहायला तयार नव्हते. त्यांना खूप समजावून तयार करावं लागलं होतं, असं किरण यांनी सांगितलं. दुःखाची बाब म्हणजे दादांच्या मित्रासमोरच, ज्यांच्यासमोर सल बोलून दाखवली होती मनातील, ज्यांच्याबरोबर कधी डिस्टर्ब असायचे त्यावेळी दादा असायचे, त्यांच्यासमोरच, किरण गुजर यांच्यासमोरच अजितदादांचा शेवट झाला. काळाचा घाला घातला गेला. ज्यावेळी मुंबईहून बारामतीकडे निघताना दादांनी गुजर यांना फोन केला होता, बघ विमानात मी बसतोय, आणि दादांना नेण्यासाठी किरण गुजर स्वतः आले होते आणि अगदी त्यांच्या समोरच ही सगळी घटना घडली. शेवटचे दादांचे शब्द निघाले, मी विमानात बसतोय, एवढंच दादांनी त्यांच्याशी बोललं होतं. गुजर यांना अत्यंत वेदना क्लेशदायी झाल्या. गुजर यांना घेण्यासाठी विमानतळावर गेले होते, दादांना घेण्यासाठी गुजर, आणि गाडीत त्यांना मृतदेह ठेवावा लागला आणि ती ओळखही पटत नव्हती आणि डोळ्यांवरती विश्वासही बसत नव्हता. एकूणच दादांच्या या मित्रानं अनेक आठवणी सांगितल्या. म्हणतात ना, माणूस आपलं सगळं मन मोकळं करतो ते आपल्या मित्रासमोर, आणि असंच दादांचा मनात सल होती हे किरणनी आता बोलून दाखवलंय. काय असेल दादांच्या मनात सल, काय वाटतंय आपल्याला? कमेंट जरूर करा. नमस्कार, मी शर्वरी पवार.